G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा तालुक्यातील मागासवर्गीय वस्त्यांसाठी पाच कोटी रुपये मंजूर. आमदार ज्ञानराज चौगुले यांची माहिती. बौद्ध विहार, समाज मंदिर, स्मशानभूमीची होणार कामे. उमरगा व लोहारा तालुक्यातील मागासवर्गीय वस्त्यांमध्ये बौद्ध विहार बांधकाम, समाज मंदिर बांधकाम, स्मशानभूमी बांधकाम, समाज मंदिरात संरक्षक भिंती, अंतर्गत रस्ते आदी सदोतीस गावांमधील एकोणचाळीस कामांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सुमारे पाच कोटी रुपये निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार ज्ञानराज चौगुले यांनी दिली आहे. या कामांना निधी मंजूर होण्यासाठी मुख्यमंत्री तथा सामाजिक न्याय व विशेष सहाय्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ते सातत्याने पाठपुरावा करीत होते. या पाठपुराव्यास यश आले आहे. या कामासाठी निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच या कामी वेळोवेळी मार्गदर्शन केल्याबद्दल माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचे आमदार चौगुले यांनी आभार मानले आहेत. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.